आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत.
महाराष्ट्र राज्याची मुलूक मैदानी तोफ आणि सांगोला तालुक्याचा बुलंद आवाज आपल्या सर्वांचेच लाडक्याने लोकप्रिय नेते आदरणीय आमदार शहाजी बापू पाटील यांच्या धनुष्यबाणाच्या समोरील बटन दाबून त्यांना विजय करण्याचं आवाहन महाराष्ट्र राज्याचा भीमशक्ती संघटनेचा अध्यक्ष या नात्यानं करण्यासाठी आपल्या महूद गावामध्ये आलेलो आहे. उपस्थित मंचकावर सर्वच महायुतीचे प्रमुख नेते मंडळी आणि या सभेच्या ठिकाणी उपस्थित असलेले तमाम महूद आणि महूदच्या परिसरातील सर्व माझे मतदार बांधवांनो, मित्र, सांगोला तालुक्याच्या विकासाच्या परिवर्तनाला सुरुवात एकोणीसशे नव्वद सालामध्ये झाली आणि या नव्वद सालामध्ये शहाजी बापूंनी या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे, या तालुक्यातल्या जनतेला पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, या तालुक्यातल्या बेरोजगार युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न कायमस्वरूपी मिटला पाहिजे अशी भूमिका घेऊन संपूर्ण सांगोला तालुक्यामध्ये एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत नवयुवकांची चळवळ निर्माण करून प्रदीर्घ अशा प्रकारचा लढा उभा केला आणि या लढ्याचं रूपांतर मित्रांनो एकोणीसशे पंच्याण्णव सालामध्ये या तालुक्यातल्या जनतेनं भरभरून बापूला मतदान करून आपण शहाजी बापूंना या तालुक्याचे आमदार केलं. आमदार झाल्यानंतर शहाजी बापूंनी जनतेला दिलेला शब्द होता पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून पहिल्या प्रथम मित्रांनो शिरभावी नळ पाणी पुरवठा योजना, आशिया खंडातील सगळ्यात मोठी महत्वाकांक्षी योजना मित्रांनो सत्याऐंशी कोटी सतरा लाख रुपयाची योजना शहाजी बापूंच्या नेतृत्वाखाली मार्गी लावली आणि संपूर्ण तालुक्यातल्या जनतेचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न शहाजी बापूंनी निकाली काढला. तदनंतर काय गावामध्ये आज आपण जल जीवन मिशन योजनेच्या अंतर्गत ज्या वाड्या असतील, ज्या वस्त्या असतील यांना पिण्याचं पाणी मिळण्यासाठी म्हणून एक कोटीचं, दीड कोटीचं, दोन कोटीचं टेंडर मंजूर करून घेऊन प्रत्येक घराला स्वच्छ आणि चांगलं पाणी देण्याचं काम शहाजी बापूंच्या माध्यमातून मित्रांनो झालेलं आहे. मी आपल्याला आवर्जून एवढ्यासाठी या ठिकाणी नमूद करू इच्छितो की पिण्याचा पाण्याचा प्रश्न सांगोला तालुक्यातल्या जनतेचा शहाजी बापूंनी पूर्णतः मिटवलेला आहे. त्याचबरोबर या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी म्हणून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना मंजूर करून आणली आणि मंजूरच करून आणली नाही तर निधी सह मंजूर केली आणि त्या योजनेचं काम मित्रांनो आज आपल्या परिसरामध्ये चालू आहे, तुम्हाला आम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर टेंभूची योजना असेल, म्हैसाळची योजना असेल, निरा उजवा कालव्याचं पाणी असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या योजनेच्या माध्यमातून आपल्या तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी पाणी उपलब्ध करता येईल अशा प्रकारचं उपलब्ध करून संपूर्ण तालुक्यातली शेती मित्रांनो ओलिताखाली आणण्याचं काम शहाजी बापूंनी निर्माण केलं. मग पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटला, शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटला आणि बापूच्या लक्षात आलं की आपल्या तालुक्यामध्ये असणारी प्रशासकीय कार्यालय ब्रिटिशकालीन असणारी इमारत होत्या. तहसील कचेरीत गेलं तर तहसील कचेरी ब्रिटिशकालीन, रेस्ट हाऊसकडे गेलं तर रेस्ट हाऊसची इमारत ब्रिटिशकालीन असणारी इमारत. मग बापूने एक निर्णय घेतला की नवीन प्रशासकीय इमारत म्हणून मित्रांनो ग्रामीण रुग्णालयाच्या पाठीमागं तीन मजली इमारतीला बापूने मंजुरी घेतली की संपूर्ण तालुक्यातली जेवढी शासकीय कार्यालय आहे ती एकाच छताखाली आली पाहिजे, तर त्याच्यातून जनतेची सेवा झाली पाहिजे म्हणून सुसज्ज अशा प्रकारची इमारत मित्रांनो बापूच्या मार्गदर्शनाखाली पूर्णत्वाला आज चाललेली आहे. ही बापूंचं सांगण्यासारखं काम आहे. रेस्ट हाऊसचा बापूने ब्रिटिशकालीन रेस्ट हाऊस जमीनदोस्त केला आणि नव्याने रेस्ट हाऊसची इमारत बापूंनी बांधून ती पूर्ण केलेली आहे. मित्रांनो, या तालुक्यातल्या जनतेचा आरोग्याचा प्रश्न म्हणून बापूंच्या लक्षात आल्यानंतर आपल्या ग्रामीण रुग्णालयाला उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा मंजूर करून घेऊन पन्नास खाटाचा अद्ययावत अशा प्रकारचं सेंटर बापूंनी मंजूर करून आणलं आणि तुमच्या माझ्या सगळ्यांच्या सेवेमध्ये आज समर्पित होईल अशा प्रकारची व्यवस्था निर्माण केली. आज या सांगोल्यामध्ये आपण पाहिलं, या तालुक्यामधल्या तमाम माझ्या मुस्लिम बांधवांना ईदग्यामध्ये नमाज पढायला जाताना ईदगाह मैदान कशा पद्धतीचं होतं मित्रांनो, संपूर्ण चिलारानं माखलेलं मैदान त्या ठिकाणी होतं. त्या मैदानाचं बापूंनी सुशोभन करण्याचा निर्णय घेतला. सात कोटी रुपयाचा निधी त्या ईदगाह मैदानाच्या सुशोभीकरणासाठी दिला आणि या तालुक्यातला तमाम माझा मुस्लिम समाज बांधव आज ईदग्याला नमाज पढायला नंतर अतिशय आनंदाने आणि गुण्या गोविंदानं त्यांचं मन प्रसन्न होईल अशा प्रकारचं ईदगाह मैदानाला त्या ठिकाणी सुंदर अशा प्रकारचं स्वरूप निर्माण झालेलं आहे. विशेष करून या गावातल्या माझ्या तमाम दलित चळवळीतल्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, नेत्याची पारख करायला आपल्याला दूरदृष्टी असावी लागते मित्रांनो. एकोणीसशे नव्वद सालापासून मी शहाजी बापूच्या खांद्याला खांदा लावून काम करणारा एक कार्यकर्ता आहे. वास्तविक आपल्याला पारख करायची झाली तर महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा सांगोले शहरामध्ये दोन कोटी रुपयाचा निधी देऊन शहाजी बापूंनी मित्रांनो निर्माण केला की त्या पुतळ्याच्या ठिकाणी गेलो आपण कधीतरी अभिवादन केलं तर फुले शाहू आंबेडकरांची चळवळ गतिमान करणारी ऊर्जा आपल्याला मिळेल अशा प्रकारचं शहाजी बापूंचं काम आहे. त्याच्या पुढे गेलं तर कोळ्याला महिपत मोरे या कार्यकर्त्यांना महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी आणलेल्या होत्या. त्या ठिकाणी बापूंनी दोन कोटी रुपयाचा निधी देऊन त्या ठिकाणी स्मारक बाबासाहेब आंबेडकरांचं चांगल्या पद्धतीचं उभा केलेला आहे. आणि ज्यांनी चळवळ स्वतःच्या घरासमोर महामानवांचा पुतळा बसून केला असा माणूस जातीवादी असू शकत नाही असं ठामठाम तुम्हाला सांगावं लागणार आहे. आणि उद्याच्या भविष्य काळामध्ये बापूचे अनेक कामं या ठिकाणी सांगण्यासारखे आहेत मित्रांनो. विशेष करून या परिसरातल्या होणार समाज बांधवांना माझी विनंती आहे की आपण एखाद्याचा वाढदिवस साजरा करत असलो तर घरामध्ये आणि आपल्या परिसरामध्ये थाटामाटानं करतो, पण आपला नेता वाढदिवसाच्या दिवसामध्ये मुंबईमध्ये होता, कशासाठी होता तर तुमची मागणी होती.
की होलार समाजाला आर्थिक विकास महामंडळ मिळालं पाहिजे म्हणून मित्रांनो ही मागणी पूर्ण करण्यासाठी नेता मुंबईला होता. ज्या वेळेस दसऱ्याचा मेळावा होता आणि त्या दसऱ्या मेळाव्यामध्ये शहाजी बापूंनी मुख्य मुख्यमंत्री महोदयांच्या कानात सांगितलं की साहेब, मला आमच्या होलार समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ मंजूर करा. त्या क्षणामध्ये होलार समाज आर्थिक विकास महामंडळ साहेबांनी जाहीर केलं आणि जाहीरच केलं नाही तर त्या महामंडळाचा जी आर काढून एक प्रत बापूंच्या सोबत दिली. मित्रांनो, अशा प्रकारचा दूरदृष्टी लाभलेला आपला तुमचा माझा सगळ्यांचा लाडका नेता आहे. याला उघडं पडू देऊ नका. उद्याचा काळ महाभयानक काळ आहे. येणाऱ्या माणसाला एकच विचारा की तुम्ही म्हणताय की बापूंचं नेमकं काय, तर त्यानं पाच हजार पाच हजार कोटीचा निधी या तालुक्यामध्ये आणला. तुम्ही नेमकं आतापर्यंत सत्ता तुमच्याकडे होती, तुम्ही बाकीची उभा राहिलेला आहे. तुम्ही नेमके विकास कोणत्या पद्धतीने केला याचा आलेख आमच्या समोर मांडा. आमच्या सतत विवेक बुद्धीला जी वाटेल ते आम्ही योग्य मान्य करू, अन्यथा तुमची आमची फसवणूक अशा प्रकारच्या अफवेवरती बळी न पडता उद्याच्या वीस तारखेला आपल्याला जागरूकपणाने मतदान करायचं. कोणता प्रश्न बापूचा राहिला मित्रांनो? या तालुक्यामध्ये वाहणाऱ्या नद्याचा बापून सर्वे करून जवळजवळ दीडशे ते पावणे दोनशे बंधारे बांधले. ज्या प्रत्येक गावाला एखादा पाझर तलाव पाहिजे, त्या पाझर तलावाचं सुशोभीकरण करून त्या ठिकाणी पाणी अडवण्याचं काम शहाजी बापूच्या रूपातून झालेलं आहे. अनेक अशा प्रकारच्या विकासाच्या योजना बापूंच्या नेतृत्वाखाली मार्गी लागल्या. बापूंचं पुढचं स्वप्न आहे की या तालुक्यामध्ये फाईव्ह स्टार औद्योगिक वसाहत झाली पाहिजे म्हणून मित्रांनो चार औद्योगिक वसाहतीची मंजुरी घेऊन या तालुक्यामध्ये बाहेर देशाचे उद्योग निर्माण करून आणून अशा प्रकारचा संकल्प असणारा आपला आवाहन करतो. उद्याच्या वीस तारखेला.